जय शिवराय, जय शंभूराजे. तर मैत्रिणींनो, चला तर मग बघूयात नवरात्री उत्सव स्पेशल धमाकेदार मराठी उखाणे. नवरात्रात बघितली देवीची नऊ रूप. नवरात्रात बघितले देवीची नऊ रूप. रावांचं नाव घेते ऐका गुपचूप. जांभळ्या रंगाला मिळालाय आजचा मान. जांभळ्या रंगाला मिळालाय आजचा मान. रावांचं नाव घेते, चला करूया देवीचे गुणगान. 9 दिवस 9 रंगांचा असतो मान. 9 दिवस 9 रंगांचा असतो मान. रावांचं माझ्याशिवाय हलत नाही पान. पुढचा उखाणा आहे, निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. राव आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. नवरात्रीचे 9 रंग, त्यात आजचा रंग लाल. नवरात्रीचे 9 रंग, त्यात आजचा रंग लाल. रावांचे जुळत नाही सूर आणि ताल. नेक्स्ट, सप्तशृंगी मातेला शोभून दिसते गुलाबी रंगाची साडी. सप्तशृंगी मातेला शोभून दिसते गुलाबी रंगाची साडी. रावांची अन माझी दिसते लाखात एक जोडी. देवी मातेचा आजचा रंग आहे व्हाईट. देवी मातेचा आजचा रंग आहे व्हाईट. रावांच्या येण्याने आयुष्य झाले माझे ब्राईट. आज आहे देवीच्या साडीचा रंग हिरवा. आज आहे देवीच्या साडीचा रंग हिरवा. अन रावांकडे मागणे मागते, मला संपूर्ण देश फिरवा. तुळशीला घालते पाणी, महादेवाची करते आराधना. तुळशीला घालते पाणी, महादेवाची करते आराधना. रावांना सुखी ठेव म्हणून तुळजा भवानीला करते प्रार्थना. आजची दुसरी माळ रंग आहे ग्रीन. आजची दुसरी माळ रंग आहे ग्रीन. राव नेहमी म्हणतात, उन्हात जाताना लावत जा सनस्क्रीन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे छोटे छोटे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.